नमस्ते. आज आपण पुरंदर तालुक्यातील वाळुंज येथे आहोत आणि वाळुंज गावामध्ये ग्रामपंचायतीचे कर्मचारी आमचे सहकारी मित्र शुभम राऊत हे ग्रामपंचायतमध्ये अतिशय ग्रामपंचायत म्हटलं की ग्रामपंचायतीमध्ये शेवटच्या घटकापर्यंत काम करणारे शुभम राऊत यांच्या घरी आपण आज आलो आहोत. त्यांच्या घरामध्ये रात्री 1 ते 3च्या दरम्यान बकरी चोरीला गेलेली आहेत. त्याविषयी आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊयात. नमस्ते.
नमस्कार मित्रांनो, मी शुभम राऊत, ग्रामपंचायत कर्मचारी वाळुंज. रात्री आम्ही 11च्या सुमारास झोपी गेलो. त्यानंतर एक 12 ते 3 या दरम्यानमध्ये साधारणतः अंदाजे 1:30 ते 2 याच्या सुमारास थोडासा आवाज झाल्यासारखं वाटलं होतं, परंतु समजून नाही आलं. व आमच्या गोट्यात एक गाई व 3 बकरी असा पूर्ण जनावरांचा परिवार आहे. त्यातली 2 बकरी जाळी कंपाऊंडची जाळी कट करून चोरट्यांनी बकरी लंपास केली आहे.
काय सांगाल, तुमची बकरी किती दिवसापासून तुम्ही कुठून आणली होती आणि त्याचं पालनपोषण कसं केलं होतं?
आम्ही सदर बकरी लोणंदच्या बाजारामधनं खरेदी केली. त्याला साधारणतः एक 8 ते 9 महिने झालं. आम्ही आमच्या घरातल्या लहान मुलासारखं त्या बकऱ्यांना जपत होतो. साधारणतः त्या बकऱ्याचं वजन 30-32 किलो, त्याची अंदाजे किंमत तर तुम्हाला कळली असेल 30-32 किलो म्हणल्यावरती असा साधारणतः एक 30 एक हजाराचा मुद्देमाल होता तो. 2 बकरी होती.
तर शुभमचे वडील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया. दादा नमस्ते.
नमस्ते साहेब.
काय सांगाल, आपल्या घराच्या शेजारील कंपाऊंडमधील हे कंपाऊंड आपण दाखवूया. कंपाऊंड दाखवतोय आपण. ह्या कंपाऊंडमधने रात्री ती 12 ते 3च्या दरम्यान 2 बकरी चोरीला गेलेली आहेत. तर त्यांचे वडील आहेत, आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया. नमस्कार.
नमस्कार साहेब.
काय प्रकार घडला नक्की?
मला वाटतं ही चोरी झाली म्हणजे कुठेतरी साथीदार जवळचा असल्यामुळे चोरी होऊ शकते. ही काय लांबची लोक येऊ शकत नाही त्या चोरी करायला 200-100 किलोमीटरवरून. कुठेतरी माहिती पकडणे काटारलं म्हणजे तो पकड घेऊन आलेला आहे संघ. मग त्याला माहिती आहे ही लोखंडाची जाळी आहे, पकडणी कट केल्याशिवाय ही चोरी होणार नाही.
मग तुम्ही काय पोलीस स्टेशनला वगैरे तक्रार
नाही, पोलीस स्टेशन जायचे आता मला. मी सकाळी पहाटे 4ला उठलो तर बघितलं तर एक बकरं वराटतंय, जाळी कट केलेली दिसली. खायला टाकून त्यांना बाहेर बोलून तिथून चोरून त्या मार्गे कुठेतरी गेलेले आहेत.
नमस्कार. दुसरे दादा आहेत आपले, आपलं नाव सांगा.
सागर राऊत.
काय सांगाल, तुम्हाला कधी कळलं चोरी झाली आहे बकऱ्याची शुभमच्या घरी?
सकाळी कळलं.
किती वाजता कळलं?
8 वाजता.
8 वाजता कळलं. नमस्कार शुभम, नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार वगैरे दाखल केली आहे का?
आता तिकडेच निघालो तक्रार दाखल करायला, परंतु हा जो प्रकार घडला हा एक अतिशय निंदनीय प्रकार आहे. अशा घटना तालुक्यात वारंवार घडत आहे. वाळूंसारख्या ठिकाणी असे प्रकार घडणे म्हणजे अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. हे माझी जेजुरी पोलीस स्टेशनचे PI जे आहे त्यांना विनंती आहे की सदर घटनेची चौकशी ही सखोल झाली पाहिजे. त्यांना आमच्या वाळूंचे, मी वाळूंज ग्रामपंचायतचा कर्मचारी आहे, अतिशय तळागाळातनं काम करतो, तळागाळातनं सर्व गावगाडा बघत असतो, परंतु ह्या असल्या गोष्टी आता या पुरंदर तालुक्यामध्ये दुष्काळ पडला, या गोष्टी आता वाढत आहेत, परंतु अशा गोष्टी पुन्हा होऊ नये, वारंवार होऊ नये याकरता काय तुम्ही ती दक्षता घ्याल ती आम्हाला कळवावी.
चोरांना आळा घातला पाहिजे, चोरांना आळा.
चोरांना लवकरात लवकर आळा बसला पाहिजे.
तर पाहूया आपण जिथून चोरट्यांनी कंपाऊंड तोडून जाळी कट करून चोरून नेली आहे ती जाळी दाखवूया आपण. पाहूया इथून हो काही समोर जाळी कट करून बकरी या जाळीतून बाहेर काढलेल्या आहेत. आणि जे एक बकरं इथं शिल्लक आहे त्याचा पण आपण फोटो दाखवूया रीतसर. ते बकऱ्याचा आपण फोटो दाखवूया.
चल या.
दुसरे एक बकरं जे इथं राहिलंय त्याचा फोटो दाखवूया आपण.
चल या. चल या. चल या.
कांबळे.
हे बकरं जे एक राहिलंय त्याचा फोटो आपण पाहूयात.
छोटा आहे हा, मोठे मोठे गेले दोन.
आणि त्यांचं असं म्हणणं आहे की दोन मोठी बकरी चोरीला गेलीत आणि ही आणि एक राहिलंय.
आपण जागरण करायला ठेवतो जेजुरीमध्ये.
धन्यवाद.